सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. पाणी फाउंडेशन आयोजित सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित माझा कप माझी चळवळ प्रशिक्षण शिबिर पंचायत समिती हॉलमध्ये पार पडलंय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे उगले कोकाटे, पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक विक्रम फाटक, प्रशांत पानसरे, गोरक्ष नेहे, प्रकाश कोटकर, मोहन गावंडे, सविता पेटकर यांची उपस्थिती होती. तालुक्यातील अठरा गावातील महिला बचत गट आणि शेतकरी बचत गट प्रशिक्षणासाठी इथं हजर होते. गटशेती करून आपल्या समस्या कशा सुटतील आणि खर्च कमी करत उत्पादनात वाढ कशी होईल याविषयी माहिती दिली गेली.
कायाभुईच्या भेटीला हे आभाळ आलया, बेगाळ माय मातीच्या या डोळ्यात लागली आस. घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास. हे लई दिसानी भरल्या वाणी शिवार झालया, एकजुटीनं पेटल रान तुफान आलया.
शाळेला आपण जाऊ, मका पिकाचे ज्ञान हो घेऊ. शेती शाळेला आपण जाऊ, मका पिकाचे ज्ञान हो घेऊ. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. फार्म स्पर्धेत बागेचे आले मणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग.
एक डिसेंबर दोन हजार बावीसला आमची गटाची स्थापना झाली, परंतु आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं होतं. आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रशिक्षणासाठी निरोप आला नाही, म्हणून आम्ही जे राळेगण सिद्धीला पाणी फाउंडेशनचं प्रशिक्षण असतं त्या प्रशिक्षणाला आम्हाला जाता आलं नाही. तर म्हणजे साधारणतः एप्रिल ते मेचा कालावधी गेला. आम्ही म्हणजे स्पर्धेचा विषय सोडून दिलेला होता की आपल्याला स्पर्धेमध्ये भाग घेता येणार नाही. तारीख पण मला पूर्ण आठवते, पंधरा मे दोन हजार तेवीस. तर मी ह्याच हॉलमध्ये आलेलो होतो. डॉक्टर अविनाश पोळ इथं आलेले होते. इथं पूर्ण तालुक्याची कार्यशाळा आयोजित केलेली होती. अगदी मी त्या कोपऱ्यातल्या याच्यावरती कडाप्यावर बसलेलो होतो, जागा नव्हती, परंतु मलाही या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा होता. तर त्या दिवशी सांगितलं की जे आत्मा या संस्थेला जोडलेला आहे त्यांना स्पर्धेमध्ये भाग घेता येणार आहे, तर मला खूप आनंद झाला. तर त्या दिवशीच आम्ही घरी जाऊन सगळ्या सदस्यांची मीटिंग घेतली. आमच्या गटामध्ये वीस सदस्य सदस्य आहेत. तर मीटिंग घेतल्यानंतर आमच्यातलाच एक सदस्य म्हटला की सेंद्रिय शेती करायचं नाही, त्याच्यामुळे उत्पन्न खूप कमी होतं. आम्ही पूर्ण नाराज झाला. आमचा पूर्ण म्हणजे जो उत्साह होता आम्हाला स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा, तर आम्ही पूर्ण नाराज झालो की आम्हाला स्पर्धेत भाग घेता येणार नाही. परंतु दोन ते तीन दिवस असे गेले की आम्हाला एकत्र यायला वेळ लागला आणि एकत्र असे आलो की म्हणजे कोणती वेळ आली कोणताही आला तर एकमेकापासून दूर जायचं नाही. बऱ्याच वेळेस म्हणजे आमचे कार्यक्रम झाले, त्या कार्यक्रमामध्ये मी सांगितलं की टोमॅटोला तीन ते साडेतीन हजाराचा कॅरेटचा बाजार होता. याच्यातले आमच्या गटातले बरेचसे शेतकरी हे वाट्यानं दुसरीकडे करत होते. मालकाचा फोन येत होता, परंतु त्या मालकाला सांगितलं की मी शपथ घेतलेली आहे, मला गटाचं पहिलं काम करायचं आहे. आणि जे इर्जी पद्धतीनं आता सांगितलं, पहिलं इकडे सोयाबीन आम्ही पीक निवडलं होतं, त्या इर्जी पद्धतीनं आम्हाला पहिलं मला गटाचं काम करायचं आहे. आणि
अशा अनेक परिस्थितींना आपला शेतकरी तोंड देण्यासाठी हा सक्षम आहे, सक्षमपणे आजपर्यंत नेतृत्व करत आलाय. पण या गटाच्या माध्यमातून आपली जी ताकद वाढली आहे ते कुटुंबाप्रमाणे अनेक परिस्थितींमध्ये आपल्या सोबत खंबीरपणे उभे राहतात आणि त्या मानाने यावर्षी आपल्या या परिस्थितीत सुद्धा आपण जे उत्पन्न घेतलं, जे परिस्थिती होते त्याच्यात न डगमगता आपण सामोर आलो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अनेक एस ओ पींचा म्हणजे सुधारित पद्धतींचा वापर करून आपण शेती केली. शेती करून त्या एस ओ पींचा वापर करून आपल्याला या परिस्थितीतही आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकलो. आणि ज्या प्रसंगांमध्ये एकमेकांची साथ मिळाली आणि कुटुंबाचं काय महत्व असतं तसंच आपल्या गटाचं काय महत्व असतं हे आपल्या लक्षात आलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता ही चळवळ काय आहे, दोन हजार तेवीस ची संपत आली, वर्ष संपलं, फार्मर कपची स्पर्धा ही या वर्षीची संपली, बरोबर ना? तुम्ही बोलत जा बरं, कारण आपण काही अनोळखी नाही आहोत. तर या चळवळीमध्ये सगळ्यात महत्वाचं की आपण सगळ्यांचा हा प्रवास जो दोन हजार तेवीस मध्ये होता, या दोन हजार चोवीस मध्ये या प्रवासाला परत सुरुवात करायची आहे. तर त्या अगोदर आपले जे काही अनुभव असतील, जे काही आपल्या परिस्थितीमध्ये जे ज्या गोष्टी आपल्याला आव्हान आले त्याचा सामना करावा लागला आणि ह्या सामना करत असताना आपले काय अनुभव होते, सगळ्यात महत्वाचे की अनुभव काय होते, कुठल्या परिस्थितीत आपण काम केलं, कुठल्या आपल्याला अडचणी आल्या, याच्यातून आपण कसे मार्ग काढले, तर याच्यासाठी आपल्याला इथं दोन शब्द बोलायचे आहेत.
सर्वप्रथम आम्ही राळेगण सिद्धीला गेल्या गेल्यानंतर तिथं प्रशिक्षण घेतलं. त्या प्रशिक्षणामधून आम्हाला सर्वप्रथम असं कळालं का गट शेतीचा फायदा काय आणि त्या गट शेतीमुळे आपल्याला काय करायचं आहे, कसं काम करायचं आहे, ते आम्हाला तिथे गेल्यानंतर सगळं समजलं. यापूर्वी आपण शेती करीत होतो, आपण पाहत होतो का आपले पूर्वज कशी शेती करतात, काय कसं करतात. उत्पादन तर प्रत्येक जण घेतोय, भरपूर उत्पादन कम घेत असताना, पण तो कशा पद्धतीचे उत्पादन घेतोय हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या डोक्यात एवढंच असतं का भरपूर उत्पादन घ्यायचं आणि आपल्या मालाचा खप करायचा. पण त्यानंतर खप करीत असताना का त्याच्यातून आपण त्याच्यावर जी काही फवारणी करतो, खत औषधं टाकतो, ते किती पत बरोबर आहे, किती पत म्हणजे त्याच्यातून काय नुकसान आहे हे आपल्याला समजतं. शेतकरी म्हटल्यानंतर आपण आपल्या शेतीमध्ये जे काही उत्पादन घेतोय तर ते सर्वप्रथम आपण आधी ते हाताळतो. आपली लहान लहान मुलं असतात ते पण त्याला हाताळतात हाताळतात. तर त्याच्यातून हे दिसून येतं का म्हणजे हे आपण विषमुक्ती जी शेती करतोय किंवा दशपर्णी अर्क वापरून जी काही शेती करतोय याच्यातून आपलं नुकसान फार काही नाहीये. तर जे आपण रासायनिक खतं औषधं आणतो शेतीसाठी वापरतो त्यातून तर आपल्या जमिनीचा ऱ्हासच होत होत चाललेला हे आपल्याला दिसून पण येते. पण तरी सुद्धा आपण भरपूर उत्पादनाच्या पाठीमागं लागलेलो आहोत. आणि ह्याकडे थोडंसं आपलं म्हणजे ह्या गोष्टीची आपल्याला काही माहितीच नव्हती का अशा पद्धतीने आपण शेती करू शकतो, पण अशा सुद्धा पद्धतीने आपण शेती करण्याचा आता मार्ग निवडलेला आहे, जे आपल्याला कळालंय का फार्मर्स कपचं महत्व काय आहे.
यासोबतच महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठामधील शास्त्रज्ञ शेती शाळेच्या माध्यमातून थेट त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देतात. सोबतच गटाचं काम चांगलं असेल तर बक्षिसही दिली जातात. राज्यामध्ये लाखो रुपयांची बक्षिसं पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून मिळत आहेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.